नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अनेक लोकांचं फोन आला, लकी दाखवला, पण लव कोण आहे म्हणजे त्या म्हणजे बकासूरच्या गटात दुसरा बैल कुठला होता त्याची पण मुलाखत घ्या. आणि मित्रांनो, आपण लय उडाकलं पण गावलं नाही, परंतु इथं येऊन थांबल्यानंतर यांचा फोन आला की आमची बाईट घ्यायची आहे. किंवा बघा कसं होतं, जर आपलं त्यांची गाठच पडली नाही, मागाशीच घेणार होतो दोन्ही पण बाहेर सगळंच गाठ पडली नाही. मित्रांनो, बैल भेटलाय लव. आणि कसं होतं, एवढ्या मोठ्या गटात जर म्हणतात ना सामान म्हणजे गाडीला घासाघाशी झाली, आज बकासूरमुळे ही पण उजेडात येणार आहे मित्रांनो. त्यासाठी कुठलाही बैल काय आपण विचारूया. कुठला आहे गाव तुमचं?
सोंकसवाडी पंधरे.
बंदरे. बरं, कसा पायरा झालता काय आजचा?
पायरा लकी बरोबर झाला होता.
हा.
तर 100% आपला म्हणजे निकाल द्यायला पाहिजे होता सामना, पण काय पंचांनी पण दिला नाही निकाल, नाही का, सामना द्यायला पाहिजे होता.
हा. बर. तुमच्या हिशोबाने सामना होता बाई.
सामना होता.
काय हो, म्हणजे गाडी कशी पाहिली ज्यावेळेस ही गाडी गटात आहे तर तुम्हाला कळलं काय झालं?
आम्हाला 100% गॅरंटी होती आपला लहू 100% गाडी मारणार, कारण आपली नवीन खरेदी आहे स्वप्नील सनस यांची.
हा. हा. बर.
तर ते मग त्या हिशोबाने आपण नियोजन केलं होतं.
बैल कुठला यो, म्हणजे गाव कुठलं आणि पहिला कुठं होता?
सोंकसवाडी पंधरे. तो औरंगाबादला होता.
कितीला घेतला काय?
ही 11,11,000 रुपयाला घेतला.
मित्रांनो, 11 लाखाचा बैल आहे. म्हणजे काय मागाची एक कमी आली की बाबा 7 लाखाचा बैल आणि गरीब कुठली, गरीब बिरीबचा विषय नाही बाबा, सर्वसामान्याचा बैल म्हणजे कसं होतं, ह्यानं ह्याच्यात म्हणजे ह्याच्या पळाच्या जोरावर आज गाडी घासली तरी नाव होतं म्हणते ना, मोठा बैल आहे किती जर केला तर. आज त्या बकासूरचं आभार मानतो की त्यामुळं हा बैल आणखी उजेडात आला. परंतु कसं होतं, 11 लाखाची जरी खरेदी असली तर बैल हा बैल आहे, पळत असेल ना त्याची किंमत करायची नाही आपल्याला, परंतु पळत असेल तर त्याला उजेडात आणणं काम आपलं आहे. काय सांगताल बैलाबद्दल?
बैलाचं काय नाही, बैल वैशिष्ट्य एकच आहे की गाडी बघितली की नाही की बैल गाडी वाढणार लावणार म्हणजे लावतो 100%.
हा. बर, हे किती नंबर असा होता?
शेजारची गाडी बैल गाडी 4 नंबर तास होती, 3 नंबर का 3 नंबर तास.
हा, 3 नंबर असा होता.
3 नंबर तासा होती गाडी.
आणि बकासूर किती नंबर असा होता?
5 नंबर तासामध्ये होता.
म्हणजे हे झालं ना, म्हणजे त्याला लढत
लढत झाली, लढत चांगली झाली.
आटी तटीची.
अटीतटीची लढत झाली, पण काही ठिकाणी काय होतं, मोठा बैल असतो, नाव असतं त्यांचं, त्यामुळे त्या नावामुळं इथले पंच पण किंवा जी सिस्टीम आहे वरची राबवणारे, तर त्या बैलांना शक्यतो मान देतात.
हा. हम्म
आता त्या ठिकाणी जर आमचा बैल बसला असता आणि त्यांचा लहू बसला असता आणि त्यांचा जर बैल एक पावलाने पाठीमागं असता तर त्याचा निकाल सामना म्हणून दिला असता.
हम्म बरोबर आहे की, पण नियमानं बसला तर दिला पाहिजे, माझं मत आहे.
हा बरोबर आहे. पण
आणि कुठं कुठं म्हणजे राहिलाय अजून बैल?
आता हे लागोपाठ ती चौथं मैदान आहे हा खरेदी केल्यापासून.
हा.
ही तिसरं चौथं मैदान आहे. ही आसूमध्ये राहिला, चिखलीमध्ये राहिला आणि आता ही फलटणचं मैदान आहे.
हा. हा.
ही तिसरं म्हणजे खरेदी केल्यापासून.
पण तुमचा नंबर सांगा की.
9579296001.
95
79 29 6001.
परत अडचणी म्हणजे काय काय आले का बैलाला म्हणजे पहिल्या सुरुवातीला?
सुरुवातीला वाटत होतं पायरा भेटेल का नाही आपल्याला, पण बैल पळतोय त्याच्यामुळे काही लोकांचे भरपूर लोकांचे फोन आले की बाबा पायरा होईल का, तर तशा पद्धतीने आम्ही चालू आहे आता.
शो कुठल्या खांदी बोलतोय का?
ही दुई चार खांदी आहे, कुठनं पण पळतोय.
चार खांदी बाहेर बिरून कुठं पण पळतोय. आणि किती ते चौसा.
ही आता चौसा आहे,
मित्रांनो दुसरा चौसा झाला का नाही की बैल मारतो, परंतु अत्यंत शांत आहे.
एकदम गरीब आहे, सुट्टीला वगैरे एकदम गरीब आहे, एका हातावर सुट्टी होती त्याची.
बरं आता 11 लाख रुपयाला घेतला तुम्ही, काय बघून घेतला हो?
हो, काय त्याचा पळ वगैरे बघितले, सगळे गुण बघितले, सगळ्या गोष्टी बघून आपण खरेदी केली त्याची.
बर, तर अजून काय बोलताल बैलाविषयी?
काय नाही, फक्त बैल शांत आहे आणि त्याला जशी गाडी त्याला जशी भेटल, पहिलं जर टच कमी आलं तर 100% तो नाव करणार आहे.
खाली कसं आहे स्पीड तिचं?
एकदम तडाखा जोरात आहे त्याचा, वर सुद्धा तोंडाला निकाल घेतो म्हणून घेतो तो
खालचा आणि वर कसं आहे? म्हणजे जेवढा पल्ला जास्त असेल तेवढा जास्त पळतंय.
जेवढा. हो, आणि एखादं वासरू जर सोबत असलं तरी त्याला समजून घेतो तो, काय अडचण नाही. सगळ्या दृष्टिकोनातूनच त्याचं म्हणजे वैशिष्ट्य असं आहे की लोक आता भरपूर मैदानावर बघायला आले नक्की कुठला लव कोणता आहे, ठीक आहे. मग आता आम्ही
काय वाटलं आज म्हणजे
समाधान झालं आमचं, जी काय खरेदी केलेली आहे ते सगळं म्हणजे अतिशय आनंद झाला.
हा बर, हा बैल म्हणजे बैलाचा मालक तुम्हीच का?
हो, स्वप्नील सनस.
तर मित्रांनो मालक मागे राहिले. कसं म्हणजे आज 11 लाख रुपये घालवलं, तुम्हाला वाटत होतं का?
आज पैसेच फेडले बैलाने, पैसेच फेडले बैलाने आज.
हा, तुमचं फक्त म्हणणं होतं की आपलं आज त्यानं 3 मैदानात 3 गुलाल केलं, आज मैदानात हा.
तीन मैदान तीन गोल की आजचं चौथं मैदान होतं. चौथ्या मैदानात बैल घासाघाशीत पुढे आलता. पण आता परत त्यांनी दिलेला निकाल आम्ही मान्य केला. त्यांनी सामना द्यायला पाहिला होता, त्यांनी दिला नाही, पण आम्ही निकाल परत मान्य केला त्यांचा.
बर
शेवटी पंचांच्या पुढे आपण तर काही बोलू शकत नाही.
बर, म्हणजे नियमाने खेळलं पाहिजे कुठली गोष्ट.
नियमाने खेळलं पाहिजे फक्त.
मित्रांनो गट क्रमांक 3 मध्ये लढत झाली, बकासूर आणि याची घासाघासी झाली आणि लव म्हणजे एकदम शांत बैल. आणि कसं होतं पल्ला बिल्ला बघू शकता तुम्ही मित्रांनो, थोडं फिरवा. बैल म्हण बैल आहे मित्रांनो बघा.